कसं पाडू आता? काही नाही, खालचीच बघते का. अरे देवा, ती पण खराब दिसते.
मग काय काय वहिनी?
का भाऊजी?
काय करता?
काय नाही, हे काय चिंच खाते.
एकटे झाले?
हा, एकटी खायची. ते आतेबाई येते ना मागून.
कधी यायचे मग?
आता येतील म्हणलं आपण जाऊ पुढं, घरचं काम आवरलं मग म्हणलं जाऊ थोडंसं, चिंचा पण आल्या तर खाव.
हां, इतक्या लवकर हा? कसं काय?
भया, तुमचं तर काही पण बरं का, ते चेष्टा सोडून दुसरं काही येतच नाही, नाही का?
काय आता झालं? अहो वहिनी, आता झालं तुमच्या लग्नाला 2-3 महिन्यांनी लगेच चिंचा म्हणले मग मग असं वाटतं ना लय आघाडीवर येत म्हणल्यावर.
अहो असंच आता खाऊ पण नाही का चिंचा?
नाही खावा की, पण एवढ्या आवडीने माणूस चिंचा खायला कधी येतं?
म्हणजे तुमचं मन आहे तवाच येतं, <laughs> दुसरं खाऊच नाही माणसाने.
दुसरं कसं काय येईन?
आता खाऊ वाटलं म्हणजे काही तुम्हाला वाटत का चिंचा खाऊ? जरा खा खा, कस काय नाही खा, नको म्हणते बरं हातात घेते.
आम्हाला नाही बा खाऊशी वाटत, नको मला. अबे ठेवा नको का?
नाही घेच आणि खा आणि बघू दे आता मी पण म्हणून बघते.
धरा तुम्ही खा. मी घालू का तुम्हाला?
नका नका, मी खाते माझं माझं.
नाही म्हणलं हातपीत मोडलं असलं तर.
हा, मोडलेलं दिसत नाही की एवढं दोन हात, मग <laughs> सगळंच बघा मग.
दिसतात ना, सगळं दिसतंय. हा काय खरंय वहिनी तुमचं?
काय तर
हा
काय चो
काय चिचान काय खाताय? बरं ते सोडा, कसं काय चालल्यात लग्नानंतरचे दिवस?
तुम्ही खा. चांगले चालले, भारी मस्त आहे सगळं ठीकठाक.
हा ना, पहिलं बरं होतं का आता हो?
तसं पहिलंही बरं होतं ना, आत्ताही बरंच आहे हो.
का बरं?
मग काही काही टेन्शन नाही, काय नाही.
पहिलं लय टेन्शन होतं का?
म्हणजे तसंही काही नाही, पण म्हणतात काही लोक नाही का लग्नानंतर काय चांगलं नसतं, अमकं तमकं काय लग्न करू नये.
हा होय,
पण मला तर वाटतंय चांगलं आहे, करायला पाहिजे.
नवीन नवीन नव्या नवरीचं नवे दिवस असतातच.
आता ते बघू आता पुढचं कसं आहे. तुम्ही कधी लग्न करताय?
बघा ना तुमच्यासारखी पोरगी.
बघा, असं नाही ग, नसतंय. तुम्हाला नाही गर्लफ्रेंड वगैरे काही?
मग आमचं कुठं तुमच्यासारखं नशीब आलं, तुम्हाला तरी असं एखाद दोन बॉयफ्रेंड.
आता लग्न झालं बॉयफ्रेंड करायची का? काय बाई, पहिलेच पहिलं जाऊ दे ते किती काय असं.
मग पहिले नसते ना वय होते की नाही मग?
त्याचं काय करायचं, तुम्ही गर्लफ्रेंड पाठवा चांगली.
द्या ना तुम्ही बघून.
मी कशाला, तुम्ही बहीण नाही ना हो मला.
आज तुमची बहीण एखादी का?
का आता मग काही बहीण कुठून आणायची मी?
पप्पाला सांगायचं होतं मग.
तुम्ही बघून ठेवायची होती ना पहिलीच.
माझा आणि त्याचा काय हाय संबंध?
अहो म्हणजे तुम्ही बघायचं, तुम्ही तुमचं कॉलेजमध्ये नाही का तुम्हाला?
कॉलेजमध्ये कोण जातं एवढं? होय वहिनी, मग तसे भारी दिसतात बरं का तुम्ही.
भारीची तेव्हा तर तुमचे भाऊ मला हा म्हणले.
हा ना, त्याचं नशीब चांगलं हो तुम्ही भेटलात.
असं असतं का?
मग कसं असतं?
असं तसं आहे असं.
आमच्यासारख्याचं कुठं आलं नशीब एवढं.
मी तर तुम्हाला म्हणले बघायचे चांगले गर्लफ्रेंड. तुमच्या मामाची पोरगी नाही का?
म्हणतोय की बघा तुम्ही घ्या म्हणाव जरा.
मामाची पोरगी आहे ना तुमच्या?
नाही नाही, तुम्ही मनाव घेतले होईन की सगळं, त्याला काय लग्नाची गरज आहे?
मी कायची म्हणावं नाही, माझ्या भावाला भेटा ना पोरगी.
काय भेटन की मग.
भेट.
तरी आली.
काय भानगड आहे का? काय चाललंय?
काय नाही, काय चिंच खात होते भाऊजी बसले, मग म्हणलं जरा बोलावं.
हिला टोकार पोरग आहे, ह्याच्या संग बाता मारीत बसली, भावजी संग बाता मारती. ह्याला भावजी म्हणती वय.
आता बाई मला काय माहिती.
आता टुकाराला काय केलं तवा?
नुसतं फिरत उठून सुटून गावात बोंबलत. हाय का काम धंदा काय?
फिरलं की नाही नाही, फिरलं की टुकारच का?
मग जी काम करेन त्याला माणसं बरीच मानतात, जी फिरत ती बावाटच पोरगा मानतात.
तुला कुठं काम करायला दिसणार आहे?
बावाट आहे हो. काय बोलत होता आणि काय म्हणत होता?
आता
मला आवाज येत होता ना.
काय नाही म्हणत होता, म्हणलं गर्लफ्रेंड बिलफ्रेंड बघा, म्हणे आवडतो का नाही म्हणे तुमचा नवरा. आता नवरा म्हणलं आवडणारच ना आत्या बाई.
हे असला विचारित असतो का?
मग बोला की तुम्ही त्याला, आता मला काय माहिती कोण आहे काय.
काय खोटं बोलताय वहिनी, असलं कुठं विचारलं?
आता बाया किती खरं बोलत हो तुम्ही. आता बाया बघा कसं दात बीत खाते बाया हो.
का बरं तसं करतो? खरं बोलत जा काहीतरी.
काय बोललो मी?
हे असे नाटक असतात का इकडे जाऊन?
म्हातारे कुठं नाटक केली आता?
अरे एखाद्याच्या लेकराला फेतून दिशीन, पारशीन फितूर पाडून दिशीन हुसकून, असलं असतं काय?
हा तशी पण तुला शहाणी तवा फितूर पाडायला.
शनी नाही मग काय येडी काय ती?
दिसतंय ती शहाणी असती तिथं बोंबालीच नसती. एवढं काय चुकीचं विचारलं?
मग
ते आल ते चिचा खायला म्हणलं काय हाय काय गुड न्यूज, एवढंच विचारलं.
अरे काही बोलणं झालं का? बोलण्याचं पिलू तुला काय करायचं त्या फांद्या पडून? अगं काय भानगडे?
आता मला काय माहिती ते म्हणे आहे काय, म्हणलं बाई एवढं लवकर कुठं काय.
मग विचारावं नाही का?
अरे
तो म्हातारे तू सांग चिचा खायला कधी येतात?
तसं पण नाही खाते का चिंचा?
अगो बाय, काय असल्यावर चिचा खात्यात काय? तिला चिसारी लागली तर ती वकाय येईन, आणि मध्ये कमी जर खाल्लं वकली तर मला चिसारीच लागली
बघा आता बाई मी म्हणत होते माझ्यासोबत चला, पण तुम्हाला होतं काम, मग आले म्हणलं पुढं.
आणि बसली हे या पंचायती करीत तिथं.
आता मला काय माहिती हे अशी बोला तर.
अगं या फांद्याने बघितलं फिगितलं आलं गेलं कुणी बारीक विचार करीता का काही?
हा नाही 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 नाही
हो बड तोंड घेऊन हेच संग बाता मारती.
नाही नाही थांब, तिला लय गोड लागला आतापर्यंत बोलाय का वहिनी? आतापर्यंत बोलत ता लय गोड लागलं, ता उठायचं सुद्धा नाव घ्याय ना बाई.
अयो अहो बाई आता बाई खरंच खरंच बाई मी काही म्हणलेच नाही.
नाही नाही म्हणली नाही तेव्हा हिला लय गोड लागत होतं, उठायचं सुद्धा नाव घ्याय ना.
आता बाई अगं बाई काय घरात भांडणं लावित हो तुम्ही, काय घरात भांडणं लावू राहिली?
मी 3 वेळा म्हणलं जा वहिनी जाऊन तुम्हाला आता भांडणं दिसते ना तुम्हाला. आधी सून सांभाळायची आपली, मग लोकांना नाव ठेवायची.
जाऊ दे आता बाई, मी इथून पुढे काही बोलतच नाही बाबा कोणाशी. म्हणलं चांगला माणूस आहे, दोन शब्द बोला, परत नाही बोलल्यावर माणसं नाव ठेवी ते.
अगं पण जग लोक नाव ठेवीन का राहीन, तुला लाज पाहिजे नुसती जनाची नसली तर मनाची. उन्हाळ गाबड्या संग.
बघा तुमचं तुम्ही तिकडं.
हा बघा तुमच्या तर ही काही पोरग सोपं नाही. अगं तुला एक विचार गावात तिटून देईन, तिकडे एक सांगन जगा लोकाला. हा
आता मला नव्हतं माहिती इथं कोण कसं कोण कसं, मी इथं नवीन आहे.
तुझं मन पाहत्यात, तुला विचारून पसून घेत्यात. बारीक फांद्या पडायची काही गरज आहे का एवढं बारीक निघाली विचारायची?
जाऊ दे आता बाई, आता नवीन आहे मी, आता मला काय माहिती कोण कसं कोण कसं इथं.
त्याच्यामुळे जरा इमानदारीने चालायचं वागायचं. तुला माहिती का लोक कशी इथं कशी नाही तर पावलाच बुद्या बदलती. हा कोणी काही तुला फसवीन दुनियादारी करीन आणि तुझ्या अन्याय करून सोडत्यान आणि परत म्हणतोय बघा ना तुमची सून तुम्हाला वागावा येते का, सांभाळा तुमची सून. आणि हे चाललं वरून पारशी माराय. हा आणि इथं येऊन गुलगुल बाता मारितोय, पंचायती करीतोय, एवढं बारीक लेखाने विचारतोय. एवढीशा उन्हाळ गाबड्याला काय गरज आहे एवढ्या बारीक पंचायती करायच्या? हा 4 दिवस नाही झालं लग्नाला तर तुला चिचा खाऊ वाटला का आणि तुला चिसारी लागली का?
जाऊ दे, इथून पुढे मी ना कोणासोबतच बोलत नाही.
असल्या पंचायती असतात काय? आणि तुला कळाय पाहिजे बारीक, अजिबात तसलं बोलाय पाहिजे नाही पाहिजे. चल हो घरी,
बरं चला आता काय.
चला आता.